नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण आज दोन हजार तेवीस या वर्षामध्ये नोव्हेंबर व डिसेंबर या महिन्यामध्ये दोन हजार तेवीस या वर्षामध्ये जे काही अवेळी पाऊस झाला होता आणि या अवेळी पावसामुळे जे काही शेतकऱ्यांचं यामध्ये नुकसान झालेलं होतं, या शेतकऱ्यांना आता अतिवृष्टी अनुदान वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. शेतकऱ्याची Kyc प्रक्रिया कशा पद्धतीने पूर्ण केली जाणार आहे, राज्यातील कोणकोणते जिल्हे या दोन हजार तेवीस वर्षातील अतिवृष्टी अनुदानासाठी पात्र असणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन या चॅनलवरती असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, आपण यापूर्वी पाहिलं होतं की दोन हजार बावीस या वर्षाचं अतिवृष्टी अनुदान शेतकरी यांना वितरित करण्यासाठी तहसील कार्यालय असतील किंवा तलाठी कार्यालय असतील या ठिकाणाहून शेतकरी यांना विशिष्ट क्रमांक देऊन त्यांची आपले सरकार सेवा केंद्र किंवा सेतू सुविधा केंद्र या ठिकाणी Kyc प्रक्रिया पूर्ण करून त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट अनुदानाची रक्कम वितरित करण्यात आली होती. अशाच पद्धतीने आता हे नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या या वर्षातील अतिवृष्टी अनुदान शेतकरी यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये जे काही शेतपिकाचं नुकसान झाले होतं या नुकसानीपोटी जे काही शेतकऱ्यांना अनुदान वितरित करण्यात येणार आहे त्यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहेत याबाबत आपण सर्वात प्रथम या ठिकाणी पाहूया. मित्रांनो, आपण पाहू शकता की गोंदिया जिल्ह्यातील जवळपास दोन हजार अठ्ठावीस हजार दोनशे बेचाळीस शेतकरी या अनुदानासाठी पात्र असणार आहेत. त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्यातील सतरा हजार नऊशे छत्तीस शेतकरी या अतिवृष्टी अनुदानासाठी पात्र असणार आहे. त्यामध्ये त्यानंतर आपण जर वर्धामध्ये बघितलं तर वर्धातील सतरा शेतकरी यासाठी पात्र आहे. त्यानंतर भंडारामध्ये वीस हजार आठशे एकवीस शेतकरी पात्र असणार आहे. गोंदिया जिल्ह्यातील पंचवीस हजार चोपन्न शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहे. त्यानंतर चंद्रपूरमधील एकोणचाळीस हजार आठशे एकोणचाळीस हजार सहाशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी या अतिवृष्टी अनुदानासाठी पात्र आहे. त्यानंतर ठाणे जिल्ह्यातील सातशे सव्वीस शेतकरी आहेत. त्यानंतर पालघरमधील सात हजार तीनशे सत्त्याण्णव शेतकरी आहेत. रायगडमधील चार हजार पाचशे साठ शेतकरी आहेत. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यातील तीनशे पासष्ट शेतकरी आहेत. त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनशे पस्तीस शेतकरी आहेत. तसेच अमरावती जिल्ह्याचं बघितलं तर जवळपास तीन लाख बावीस हजार नऊशे चौवेचाळीस शेतकरी अमरावती जिल्ह्याचे आहे. अकोला जिल्ह्यात दोन लाख शेहेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याऐंशी अकोला जिल्ह्यातील आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी हजार चारशे एकावन्न शेतकरी आहेत. त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहे. वाशिम जिल्ह्यातील वीस वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तीन हजार आठशे सत्तावन्न शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहे. पुणे जिल्ह्यातील एकोणावीस हजार सातशे सत्तावीस शेतकरी या अनुदानासाठी पात्र असणार आहे. त्यानंतर सातारा जिल्ह्यातील एकशे ब्याऐंशी शेतकऱ्यांचा समावेश यामध्ये आहे. सांगली जिल्ह्यातील एकतीस हजार पाचशे एकोणपन्नास शेतकरी अतिवृष्टी अनुदानासाठी पात्र असणार आहे. त्याचप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार चारशे अठ्ठावन्न शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यातील एकाहत्तर शेतकरी या अनुदानासाठी पात्र असणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जर बघितलं तर दोन लाख चौसष्ट हजार एकशे चौऱ्याण्णव शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहे. तसेच जालना जिल्ह्यातील दोन लाख सात हजार दोनशे सोळा शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहे. त्यानंतर परभणी जिल्ह्यातील दोन लाख एकतीस हजार सातशे सत्त्याऐंशी शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहे. हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख सत्तावन्न हजार सहाशे पंचवीस शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहे. नांदेड जिल्ह्यातील तीन हजार नऊशे बावीस शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहे. त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यातील सतरा शेतकरी या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहे. तसेच लातूर जिल्ह्यातील आठ आठशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहे. त्याचप्रमाणे धाराशिव जिल्ह्यातील एक हजार नऊशे बारा शेतकरी या अनुदानासाठी पात्र असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही नो नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये अवेळी पाऊस व नुकसान ज्या शेतकऱ्यांचं झालेलं होतं त्या शेतकऱ्यांना आता हे के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून ही अनुदानाची रक्कम वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीस वर्षाचं अतिवृष्टी अनुदान कशा पद्धतीने मी शेतकऱ्यांनी मिळवायचं व त्याची के वाय सीची प्रक्रिया ऑनलाईन कशा पद्धतीने असणार आहे ते देखील या ठिकाणी आपण थोडक्यात पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या वर्षाचं अतिवृष्टी अनुदान मिळवण्या मिळविण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालय या ठिकाणी जावे लागणार आहे. या ठिकाणी गेल्यानंतर शेतकरी यांना अतिवृष्टी अनुदानाचा विशिष्ट क्रमांक जो काही आहे चोवीस अंक चोवीस अंकाचा विशिष्ट क्रमांक, तो विशिष्ट क्रमांक तुम्हाला घ्यावा लागणार आहे. अतिवृष्टी अनुदानाच्या याद्या या तलाठी कार्यालय व तहसील कार्यालय या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. या ठिकाणाहून तुम्ही अतिवृष्टी अनुदानाची यादी मिळवू शकता. त्यानंतर तुम्हाला अतिवृष्टी अनुदानाचा विशिष्ट क्रमांक मिळाल्यानंतर आपले सरकार सेवा केंद्र म्हणजे सेतू सुविधा केंद्र, ज्या ठिकाणी तहसील कार्यालयाचे वेगवेगळे प्रमाणपत्र आपल्याला काढून मिळतात त्या ठिकाणी म्हणजे सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन तुम्हाला चोवीस अंकाचा विशिष्ट क्रमांक देऊन आपली के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सर्वात प्रथम या ठिकाणी सेतू सुविधा केंद्रामध्ये तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीचं लॉग इन या ठिकाणी असतं. लॉग इन ओपन केल्यानंतर शेतकरी यांना या ठिकाणी आपले आधार प्रमाणीकरणाची प्रक्रिया पूर्ण करावी लागते. आधार प्रमाणीकरणाची प्रक्रिया करण्यासाठी या वेब पोर्टलवर आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की तुमचा शेतकऱ्याचा विशिष्ट क्रमांक टाकल्यानंतर शेतकऱ्याचं नाव, त्याच्या शेतीचा गट नंबर, खाते क्रमांक, त्याला मिळणारं अनुदान या ठिकाणी सर्व माहिती त्याची दिसते.
सर्व माहिती शेतकऱ्यांनी व्यवस्थित चेक करून घ्यावी. तुमची Kyc प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीची एक पावती देखील मिळते. शेतकरी मित्रांनो, ही पावती मिळाल्यानंतर तुमची Kyc प्रक्रिया पूर्ण होऊन जाते आणि Kyc प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये तुमचं जे काही अतिवृष्टी अनुदान आहे ते तुमच्या थेट बँक खात्यामध्ये जमा करण्यात येतं. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीसच्या अतिवृष्टी अनुदानाच्या संदर्भात एक माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून दोन हजार तेवीस वर्षाचं अतिवृष्टी अनुदान कशा पद्धतीने मिळवायचं याची माहिती त्यांना होईल. व आपण जर या यूट्यूब चॅनलवरती नव्यानं जोडले जात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या ठिकाणी नेहमीच उपयुक्त माहिती देण्याचा माझा प्रयत्न असतो. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.